नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक 26 जुलै 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज पारनेर येथे एकूण 7118 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपरलॉटला 3000 रुपयांपासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 2700 रुपयांपासून 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 2400 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 1600 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. 4 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1000 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि गोल्टा गोल्टी कांदा 2000 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.